हॅलो मित्रांनो, नमस्कार. प्रश्न बघा, क्लर्क 2014चा प्रश्न आहे आणि अशा प्रकारचे प्रश्न आतापर्यंत आयोगाने भरपूर विचारलेत आणि याचं सोल्युशन कसं द्यायचं, सोपा एकदम. याच्यामध्ये प्रश्न वाचा नीट, त्यांनी काय विचारले, मेंढ्या व मेंढपाळ यांची प्रत्येकी संख्या काय असेल. मग मेंढ्या म्हणजे आपला चार पायाला प्राणी आहे, तर आपल्याला डायरेक्ट मेंढ्या काढायच्या असतील तर मेंढ्या काढताना काय तुम्हाला कॉन्सेप्ट सांगतो. आता याच्यामध्ये एकूण पाय किती आहे, तर एकूण पायांची संख्या किती आहे, 98 आहे. एकूण पाय वजा 2 गुणिले डोक्यांची संख्या करा. डोके एकूण किती आहेत लक्षात ठेवायचं, तर 26 आहेत आणि याला भागिले 2 केलं तर आपल्याला प्रॉपर मेंढ्या मिळतात. मग सरळ जर सोडवलं 98 वजा हे 26 दोन्ही 52 आणि छेदामध्ये पुन्हा 2, म्हणजे 98 मधून जर आपण 52 मायनस केले राहिले 46, 46 भागिले 2 म्हणजे 23 हे आपले काय असणार आहेत, 100% मेंढ्या असणार आहेत. आणि 23 ऑप्शन असलेला पर्याय क्रमांक 1 मध्ये आपल्याला फक्त 23 दिसतंय, म्हणजे फायनल लक्षात ठेवा आपलं उत्तर हेच असणार आहे. म्हणजे सरळ सरळ मेंढ्या 23, उरलेल्या सरळ सरळ काय रे मेंढपाळ असणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 1 that is your correct answer. अशाच शॉर्ट ट्रिक्स आणि एलिमिनेशन मेथडसाठी आपली 799ची बॅच खरेदी करायला विसरू नका. धन्यवाद.